गेट टुगेदर आता सगळीकडेच चालू आहे. माणसं एकत्र आली पाहिजेत. मोबाईलच्या नादानं मोबाईलच्या नादानं माणसं बाद व्हायला. जुनी मित्र एकत्र आली पाहिजेत, बोललं पाहिजे, संभाषण पाहिजे, जुन्या ओळखी पाहिजे, डोळ्यात पाणी. म्हणजे दुसऱ्याचा गेट टुगेदर बघितल्यावर आम्हाला पण वाटलं. आमच्या आता परवा एका मित्राने व्हिडिओ दाखवला, सर रडत होतं, पोरी एकमेकाला बघून रडत होत्या, जुनं दिवस आठवत होतं. मला बी होतलं, मला बी वाटलं, बॅक साईडला किडा होता माझा मोठा का नाही, मला बी वाटलं, म्हणलं एकत्र यावं. मी बी हुरूप दाखवली, म्हणलं आपण गेट टुगेदर करायचं. म्हणलं काय बी होऊन दे, म्हणलं माझा मित्र आहे धन्या म्हणताला, त्याला फोन केलो आणि कागलचा एक पोरगा आहे त्याला फोन केलो, म्हणलं आपला क तुकडीचा गेट टुगेदर करायचा, म्हणलं आपल्याला अ ब न बोललेला नाही, म्हणलं क तुकडीचा करायचा, पोरं बोलवायची, पोरी बोलवायच्या. मग नंतर लक्षात आलं पोरी बोलवायला नको, एवढं लांब आहे त्या, कोणाचं काय. आणि पोरींच्या आमच्या भानगड काय झाली, कोणाला कुठल्या गावात दिले, कोणाला डोंगरात दिले, कोणाला कुठं दिले, कोणाला काय झाकल्याला मागल्याला. म्हणला नको, म्हणला पोरीशने आपला आपण गेट टुगेदर करूया आणि पुढच्या वेळी मोठा करूया. म्हणला तुम्हाला सांगतो सात महिन्यात गेट टुगेदर करायचा म्हटलं, सात महिन्यात फक्त चारच मित्र गावलेत मला. एवढा त्रास झालाय मला. दीड वर्ष आम्ही पोरांची लिस्ट काढली, कोण कोण आहेत बघितली, झाली छत्तीस जण. छत्तीस जण झाली. सरासनी बोलवायचं म्हटलं तर सरासनी आणायला पैसे नाहीत. अहो गेट टुगेदरला काढलं पाहिजे हो, एवढ्या वर्षाने गेट टुगेदर करलोय म्हटलं, पट्टी काढूया, पट्टी काढूया, काय तर करूया. ए मी कामावर नाही, ए माझी चलतीच नाही, माझं तुमच्यासारखं नाही, माझे उत्पन्न सुटलेलं नाही. म्हणजे तवाची जी वर्गातली भाषा आहे ती अजून ह्यांची भाषा आहेच. हा, आणि एकटं आमच्या वर्गात झिंग होता, आता ती मोठा इंजिनियर झाला तरी बी ती झिंगपणा करतोय. बरं असू दे म्हटलं, मी म्हटलं नाही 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 गेट टुगेदर करायला म्हटलं मला लय खास, सगळ्यांनी एकत्र करायचं म्हटलं, पट्टी गोळा केली, पैसे गोळा झालं बावीस हजार रुपये. सकाळी गेट टुगेदर ठेवायचं म्हणून सांगितलं. हिनी ठरलं ए संध्याकाळी गेट टुगेदर करायचा. माझ्या पोटात आला गोळा, म्हणला आई घातल्या, म्हणलं आता संध्याकाळी गेट टुगेदर करायला. आमच्या गावापासून चौतीस किलोमीटर लांब फार्म हाऊस घेतलं, सराबिराशी सगळ्यांनी बोलवलं. काय झालं हो गेट टुगेदर मध्ये काय केलं, चार सर बोललेत, चार पोरं बोललीत, दोन शिपाई मामा बोललं, झाला गेट टुगेदर. चला म्हटलं घरला जाऊया. ए एक बिअर सांग, एक नाईन्टी सांग, एक ओल्ड मंक सांग. तुम्हाला सांगतो जे तंद्री चालू झाली, टेबल चालू झालं, खुळ्यागत परिस्थिती झाली. फार्म हाऊसवाला मला राहणार आहे काय, तर आणि पैसे देतो तुला, तुला किती पाहिजे ते रांड्या. त्याच्या अंगावर तिघ चौघ जण. काय रे वर्गात होती बरं होतं म्हटलं, हे परत आयुष्यात नको म्हटलं, कशाला गेट टुगेदर आहे घातलं केलं म्हटलं. शिपाई मामाच्या अंगावर, शिपाई मामा तुम्ही मला चौथीत असताना मारला होता, एकटा म्हणतो नववीत असताना तुम्ही मारायला बघत होता, तुम्हाला सुट्टी नाही शिपाई मामा. शिपाई मामाच्या अंगावर दोघ जण, सरासनी सर तुम्ही पण लय आगावपणा केलाय सर, माझी वही तपासला तुम्ही सर. काय म्हणलं गपकी म्हणलं बाबा छडती.
तिघ चौघ जण अनकॉन्शियस, एकटं पडलं होतं स्टेजवर गुलाबाच्या फुलात, ते तिथंच होतं, गुलाबाचं फुल खिशाला तिथंच पडलेलं. मग आता काय करायचं म्हणलं बाबा, फार्म हाऊसवाल्याच्या अंगावर बोल आकडा बोल किती, इथं पट्टी रांड्या द्यायचं झालेलं नाही म्हटलं, बावीस हजार रुपये गोळा झाले आणि त्याच्या अंगावर आलाय फार्म हाऊसवाल्याच्या अंगावर किती झालं, किती आहे तुझं, किती तुझा फार्म हाऊस विकत घेईन, कसं गुंटाय, बांधकामचं पैसे सांग, ते बांधकामचं पैसे वेगळं, गुंट्याचं पैसे वेगळं. अरे रांड्या डोसकं फिरलं तुम्हाला सांगतो रासारी एक वाजेपर्यंत. आता आम्ही जातोय काय घरला, आम्हाला रूम करून पाहिजे. रूम करणार कोण आहे म्हणलं, ए भाऊजालाच म्हणलं माझं, तू भाऊजाईच म्हणलं माझा, काय म्हणलं रूम कोण करून द्यायची, नाही ना ना रूम करून द्यायचीस तू. झालं, पुढाकार मी घेतला होता, यासनी लॉज करून दिला, लॉजवर भांडणं काय तुम्हाला सांगायचं, आतलं काय सांगत नाही मी रे बाबा बाबा. एकटा तिथं लॉजवरच बाथरूमात लगेवी केला, ती गादी मला धुवायची पाळी आली, ती गादी धुतली, यासनी घराकडे सकाळी उठवून आणलं आणि माझ्या अंगावर तेरा हजार रुपये बसलेत. गेट टुगेदर केलता मी, अनकॉन्शियस, फुलगीच, मुतामुती, भांडा भांडी, अंगाव जा, गचुट्या धर, हा. आणि पोरीशनी बोललो असतं काय झालं असतं, नान्न गेलं असतं नाही पोरींचं, हा सगळ्या माहेरात बसल्या असत्या, करतील काय परत गेट टुगेदर करतोय, गेट टुगेदर. हा कापडं फाडून राव, कसली स्त्रीची कापडं बिपडं, सकाळी बूट बीट काय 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 काय, एकटा कंबर एवढ्या चिखलात राव, गटरीत उभारून मला शिवाय झाला, आब्या east to stand to disco. अरे काय म्हणलं east to stand to disco, हा झडती झडती काय हो चिखलात हो, पिशव्या पिशव्या गटरीतल्या फेकून मारते फार्मासवर हो, एकमेकाच्या खांद्यावर. तुम्हाला सांगतो दहीहंडी दहीहंडी सरासनी दहीहंडी सगळ्या पोरांनी केल्या तर दहीहंडी खाली आणि सरासनी हंडी फोडा म्हणून वर चढविल्यात आणि खाली नाही करल्यात. हा काय गेट टुगेदर.